पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
3-4 लोक डॉक्टर म्हणून कोणतीही वैद्यकीय डिग्री नसताना उपचार करत आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर पंढरपूर पोलिसांनी पंढरपूर तालुक्यातील रोपळे येथे जाऊन केलेल्या कारवाईत 3 व्यक्ती मिळून आल्या. त्यांच्याकडे वैद्यकीय परवाना व इतर चौकशी केली असता वैद्यकीय अधिकृत डिग्री अथवा सर्टिफिकेट त्यांच्याकडे मिळून आलं नाही. सदरची व्यक्ती हे डॉक्टर आहे अशी बतावणी करून लोकांची फसवणूक करून उपचार करत असल्याचं निदर्शनास आलं. सदरचे तिन्ही लोकांच्या ताब्यातील सामानाची तपासणी केली असता त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इंजेक्शनसाठी वापरण्यात येणारे लहान मोठ्या औषधाच्या बाटल्या, टॅबलेट्स आणि इतर साहित्य सर्व पंचनामा करून जप्त करून ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी गोविंदा देवीराम प्रजापती वयवर्ष 26 राहणार भरतपूर राजस्थान, जाहीर खान वयवर्ष 22 वर्ष राहणार पलवल जिल्हा राज्य हरियाणा, आसिफदीन मोहम्मद राहणार भरतपूर राजस्थान यांच्या विरोधात मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट 1956 कलम 15/2 व Maharashtra मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1961 कलम 33 नुसार BNS कलम 318/4/319/2/3/5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर यांनी दिली. रोपळे गावातील या व्यक्तींशी बीड येथील राहणारा आरोपी सतीश सोळंकी याच्या मध्यस्थीनं दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता शेतातील रूम भाड्यानं घेऊन दिलेली होती. त्यानंतर सकाळी 8 वाजल्यापासून वरील तिन्ही लोक डॉक्टर आहे अशी बतावणी करून त्या ठिकाणी लोकांना इंजेक्शन, गोळ्या, औषधं देत होते. चौकशीत निष्पन्न झालंय. वरील तिन्ही आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांनी वरील कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केलेली असून आणखी 2 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडणे, Police head constable Swapnil Wadekar, police head constable Sajan Bhosale, police head constable Irfan Shaikh, police constable Ghongane, चालक पोलीस कॉन्स्टेबल घाडगे, नदाफ चाटे यांच्या पथकानं केली.